मशीनमध्ये कॉईन टाका, कापडी बॅग घ्या असा अभिनव उपक्रम गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीने हाती घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत प्लास्टिक बंदीसाठी गोपाळपूर ग्रामपंचायतीने अनोखा उपक्रम ग्रामपंचायतमध्ये कापडी पिशवी वेंडिंग मशीन बसवण्यात आली. त्याचे उद्घाटन यशदाचे उपमहासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. गोपाळपूर येथे यशदा अंतर्गत 7 प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी व पोलीस उपअधीक्षक निवासी आले आहेत. त्यांच्या उपस्थितीत आज या उपक्रमाचे उद्घाटन यशदाचे उपमहासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी गोपाळपूर ग्रामपंचायतीचे सरपंच पांडुरंग देवमारे, ग्रामपंचायत अधिकारी ज्योती पाटील, सदस्य उदय पवार, सविता आसबे व ग्रामपंचायत सदस्य तसेच प्रशिक्षणार्थी व ग्रामपंचायत कर्मचारी यांची उपस्थिती होती. या मशीनमध्ये 5 रुपये टाकले की कापडी बॅग मशीनमधून बाहेर येते. तीर्थक्षेत्र गोपाळपूर येथे भाविक व स्थानिक ग्रामस्थ यांच्यामुळे प्लास्टिक कचरा होतो, तो आटोक्यात आणण्यासाठी ग्रामपंचायतीने नामी शक्कल लढवली आहे. गट विकास अधिकारी अमोल जाधव यांचे मार्गदर्शन यासाठी लाभले होते.